श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सूतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, भगवंतानी बलीची परीक्षा बघण्यासाठी अगदी तिरस्कार करून त्याला तुच्छ लेखून तू म्हणल्याप्रमाणे दोन पावलामध्ये सर्व विश्व व्यापलंय, आता माझा तिसरा पाय कुठे ठेवू असं विचारल्यावरती अजिबात आपल्या वचनातून मागे न सरकता बलीने बघितलं, प्रभो आपण आपला तिसरा पाय माझ्या मस्तकावरती ठेवा. त्यावेळेला ब्रह्मदेवाची स्वारी प्रगट झाली. विंध्यावली तिथे आली. सगळ्यांनी देवाची स्तुती केली. भगवान ब्रह्मदेवाला म्हणाले, ब्रह्मदेवा बघितलं ना, अतिशय जिंकणं कठीण असलेल्या मायेला यांनी आपल्या भक्तीच्या साह्याने जिंकलं, याचा निश्चय दृढ आहे. म्हणून मोठमोठ्या देवतांना सुद्धा महत् प्रयासाने जे स्थान प्राप्त होत नाही ते स्थान मी त्याला देतोय. सावर्णी मन्वंतरामध्ये हा माझा परमभक्त इंद्र होईल. भगवंतांनी आशीर्वाद दिला बलीला आणि विश्वकर्म्याने बनवलेल्या सुतल लोकामध्ये राहील. तिथे राहणाऱ्या लोकांना माझ्या कृपादृष्टीमुळे कोणत्याही प्रकारचा थकवा, मानसिक रोग, ग्लानी, शत्रूंकडून पराभव अशा विघ्नांना सामोरं जावं लागत नाही. तिथे सगळे विघ्न नाश पावतात. म्हणून या बलीला मी त्या सुतल लोकामध्ये पाठवतोय. त्यावेळेला भगवान बघतायत, बली, मोठमोठे लोकपाल सुद्धा आता तुला पराजित करू शकणार नाही. मग इतरांची काय कथा आहे? जे दैत्य तुझ्या आज्ञेचं उल्लंघन करतील त्यांचा माझं चक्र नाश करील. दानव आणि दैत्यांच्या संसर्गाने तुझा जो काही आसुर भाव असेल तो माझ्या प्रभावाने ताबडतोब दबून नाहीसा होईल. शुकाचार्य म्हणतात, राजा, सनातन पुरुष भगवंत जेव्हा अशा प्रकारे बलीला म्हणाले तेव्हा साधूंना आदरणीय असा महानुभाव दैत्य राजाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रेमाच्या उद्रेकाने त्याचा कंठ दाटून आला. हात जोडून तो गदगद वाणीने म्हणाला, अहो प्रणामाय कृतः समुद्यमः प्रपन्न भक्तार्थ विधौ समाहितः. प्रभो, आपल्याला वंदन करण्याचा फक्त प्रयत्न केला तेवढ्याने सुद्धा आपल्या चरणांना शरण आलेल्या भक्तांना जे फळ मिळतं तेच फळ मला मिळालं. लोकपाल आणि देव यांच्यावर सुद्धा आपण जी कृपा कधी केली नाही ती माझ्यासारख्या सामान्य, खरं पाहिलं तर अगदी नीच असुरावर आपण केली. खरंच काय आपली कृपा आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्युक्त्वा हरिमानम्य ब्रह्माणं सभवंततः. वरुणाच्या पाशातून मुक्त झालेल्या बलीने भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि शंकराला प्रणाम केला. विवेश सुतलम प्रीतो बलिर्मुक्त सहासुरैः. आणि प्रसन्न मनाने असुरांच्यासह तो सुतल लोकाला गेला. अशा प्रकारे भगवंतांनी बळीकडून स्वर्गाचं राज्य काढून घेतलं, ते इंद्राला दिलं, आदितीची इच्छा पूर्ण केली आणि स्वतः उपेंद्र बनून ते सर्व जगाचे पालन करू लागले. लब्ध प्रसादं निर्मुक्तं पौत्रं वंशधरं बलिं निशाम्य भक्तिप्रवण प्रल्हाद इदमब्रवीत. जेव्हा प्रल्हादांनी पाहिलं की माझा वंशज, माझा नातू राजा बली बंधनातून सुटला आणि त्याला भगवंताचा कृपा प्रसाद प्राप्त झाला, तेव्हा भक्तीने भारावून जाऊन त्यांनी सुद्धा भगवंताची स्तुती केली. नेमं विरिंचो लभते प्रसादं न श्रीर्न शर्व किमुतापरेते यन्नो सुराणामसि दुर्गपालो विश्वाभिवंद्यैरपि वंदितांघ्रिः. प्रभो, हा कृपा प्रसाद कधी ब्रह्मदेव, लक्ष्मी आणि शंकरांना सुद्धा प्राप्त झाला नाही, तर दुसऱ्यांची गोष्ट काय? देवा, अहो विश्ववंद्य ब्रह्मदेवादी सुद्धा ज्यांच्या चरणांना वंदन करीत असतात तेच आपण आम्हा असुरांचे किल्लेदार झाला आहात. किती भाग्याची गोष्ट आहे. हे प्रभो, ब्रह्मदेव आदी लोकपाल आपल्या चरणकमलांचा मकरंद रस सेवन केल्यामुळे अनेक विभूती प्राप्त करतात. आम्ही तर जन्मतःच दुर्जन आणि कुमार्गगामी आहोत. असं असतानाही आमच्यावर आपली अशी अनुग्रहपूर्वक दृष्टी कशी काय वळाली? आपण अनिर्वाच्य योगमायेने खेळता खेळताच त्रिभुवनाची रचना करतात. आपण सर्वज्ञ, सर्वात्मा आणि समदर्शी आहात, तरी सुद्धा आपल्या लीला मोठ्या विलक्षण आहेत. आपला स्वभाव कल्पवृक्षाप्रमाणे असून आपण भक्तांवर अत्यंत प्रेम करता, तरीही उपासना करणाऱ्यांच्या बाबतीत पक्षपाती आणि विन्मुख असणाऱ्यांच्या बाबतीत आपण निर्दय बनता. हे ऐकल्यावरती भगवान म्हणाले, वत्स प्रल्हाद भद्रंते प्रयाही सुतलालयम मोदमान स्वपौत्रेण ज्ञातीनां सुखमावह.
बाळा प्रल्हादा, तुझं कल्याण असू दे. आता तू सुतल लोकाला जा, तिथे आपला नातू बलीबरोबर आनंदाने राहा आणि जाती बांधवांना सुखी कर. तिथे तू मला नेहमीच हातात गदा घेऊन उभा असलेला पाहशील. माझ्या दर्शनाच्या परमानंदात मग्न राहिल्या कारणाने तुझे सर्व कर्मबंधन नष्ट होतील. शुकाचार्य म्हणतात, राजा, हे जेव्हा प्रल्हादाने ऐकलं त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला, आज्ञां भगवतो राजन प्रल्हादो बलिना सह बाढमित्यमलप्रज्ञो मूर्ध्न्याधाय कृतांजलिः. प्रल्हाद म्हणाला, ठीक आहे भगवंत, आपली आज्ञा मस्तकावर धारण आहे. नंतर बलीसह त्यांनी आदिपुरुष भगवंतांना प्रदक्षिणा घातली, त्यांना प्रणाम केला आणि त्यांची अनुमती घेऊन ते सुतल लोकाकडे निघून गेले. परीक्षिता, त्यावेळेला भगवान श्रीहरींनी ब्रह्मवादी ऋत्विजांच्या सभेत आपल्या शेजारी बसलेल्या शुक्राचार्यांकडे पाहून म्हणाले, ब्रह्मन् संतनु शिष्यस्य कर्मश्छिद्रं वितन्वतः यत्तत्कर्म सुवैषम्यं ब्रह्मदृष्टं समं भवेत्. आपला शिष्य यज्ञ करीत होता, ज्याच्यामध्ये जी त्रुटी राहिली असेल ती आपण पूर्ण करावी, कारण कर्म करण्यास ती उणीव राहते आणि ती ब्राह्मणांच्या कृपादृष्टीने दूर होते. शुक्राचार्य म्हणतात, भगवान, ज्याने आपली सर्व कर्मे समर्पित करून सर्व प्रकारे कर्माधिपती यज्ञेश्वर यज्ञपुरुष अशी आपली पूजा केली आहे, त्याच्या कर्मामध्ये कमतरता कशी काय राहील? कारण मंत्रतस्तंत्रतश्छिद्रं देशकालार्हवस्तुतः सर्वं करोति निश्छिद्रं नाम संकीर्तनं तव. प्रभो, मंत्राचं, अनुष्ठान पद्धतीचं, देश, काल, पात्र आणि वस्तूंविषयीचे सर्व दोष आपल्या नामसंकीर्तनाने दूर होतात. तथापि तथापि वदतो भूमन करिष्याम्यनुशासनम. आपण जर म्हणत असाल तर मी आपल्या आज्ञेचे अवश्य पालन करीन, कारण आपल्या आज्ञेचे पालन करण्यातच मनुष्यांचे परमकल्याण आहे. शुकाचार्य म्हणतात, अशा प्रकारे शुक्राचार्य आणि भगवंताचा संवाद झाला. शुक्राचार्यांनी भगवान श्रीहरींच्या आज्ञेचा स्वीकार करून अन्य ब्रह्मर्षींसह बलीचा यज्ञ पूर्ण केला. परीक्षिता, अशा प्रकारे वामन भगवंतांनी बलीकडून पृथ्वीची भिक्षा मागून आपला मोठा भाऊ असणाऱ्या इंद्राला शत्रूंनी हिरावून घेतलेलं स्वर्गाचं राज्य दिलं.
यानंतर प्रजापतींचे स्वामी ब्रह्मदेवांनी देवर्षी, पितर, मनु, दक्ष, भृगु, अंगिरा, सनतकुमार आणि शंकर यांच्यासह कश्यप आणि अदिती यांच्या प्रसन्नतेसाठी आणि सर्व प्राण्यांचा अभ्युदय व्हावा म्हणून सर्व लोक आणि लोकपालांच्या स्वामीपदावर वामन भगवंतांना अभिषेक केला. परीक्षिता, वेदानां सर्वदेवानां धर्मस्य यशसः श्रियः मंगलानां व्रतानां च कल्पं स्वर्गापवर्गयोः. वेद, सर्व देवता, धर्म, यश, लक्ष्मी, मंगल, स्वर्ग, व्रत आणि मोक्ष या सर्वांचं रक्षक म्हणून सर्वांच्या परमकल्याणासाठी त्यांनी भगवान वामनांना उपेंद्राचे स्थान दिले. त्यावेळेला सर्व प्राण्यांना अत्यंत आनंद झाला. उपेंद्रं कल्पयाश्चक्रे पतीं सर्व विभूतये तदा सर्वाणि भूतानि भृशं मुमुदिरे नृप. यानंतर देवराज इंद्राने ब्रह्मदेवाच्या संमतीने लोकपालांसह वामनांना सर्वांच्या पुढे विमानात बसवलं आणि त्यांना आपल्याबरोबर स्वर्गात नेलं. इंद्राला एकतर त्रिभुवनाचं राज्य मिळालं आणि शिवाय उपेंद्राच्या शौर्याची जोडी मिळाली. सर्वश्रेष्ठ ऐश्वर्य लक्ष्मी त्याची सेवा करू लागली. यामुळे निर्भय होऊन तो आनंदित झाला. ब्रह्मदेव, शंकर, सनतकुमार, भृगु, मुनी, पितर आणि सर्व चराचर, सिद्ध, विमानातील देवगण भगवंताच्या या परम अद्भुत आणि अनंत महान कर्माचे गायन करीत आपापल्या लोकाला निघून गेले आणि सर्वांनी अदितीची प्रशंसा केली. परीक्षिता, मी तुला भगवंताची ही सर्व लीला ऐकवली. ही ऐकणाऱ्यांची सर्व पाप नष्ट होतात. राजा, पारं महिम्न उरुविक्रमतो गृणानो यः पार्थिवानि विममे सरजांसि मर्त्यः किंजायमान उत जात उपैति मर्त्य इत्याह मंत्रदृघुषि पुरुषस्य यस्य. भगवंताच्या लीला अनंत आहेत, त्यांचा महिमा अपार आहे. जो मनुष्य त्यांचा अंत जाणू इच्छितो तो जणू काही पृथ्वीवरील परमाणूंची संख्या मोजू इच्छितो अशाप्रमाणे. भगवंतांच्या संबंधी मंत्रद्रष्ट्या महर्षी वशिष्ठांनी सुद्धा वेदांमध्ये असं म्हटलंय की जो भगवंताच्या महिम्याचा अंत जाणू शकेल असा पुरुष कधीही जन्माला आला नाही, असा कधी पुरुष झालाही नाही, सध्याही नाही आणि पुढे होणार सुद्धा नाही. य इदं देवदेवस्य हरेरद्भूत कर्मणः अवतारानुचरितं शृण्वन् याति परांगतिम. अद्भुत लीला करणाऱ्या देवाधिदेव वामनांच्या अवतार चरित्राचं जो श्रवण करतो, जो पठण करतो, मनन करतो, त्याला परमगती प्राप्त होती. राजा, क्रियमाणे कर्मनिदन देवै पित्रेथ मानुषे यत्र यत्रानुकीर्तेत तत्तेषां सुकृतं विदुः. देवयज्ञ, पितृयज्ञ आणि मनुष्ययज्ञ अशा कोणत्याही कर्माचं अनुष्ठान करतेवेळी जिथे जिथे भगवंताच्या या लीलेचं कीर्तन होतं ते कर्म सफल होतं. राजा, कर्म कोणतंही असो पण त्या कर्मामध्ये भगवंताचं चिंतन फार महत्त्वाचं आहे. भगवंताच्या लीला ज्या कर्मामध्ये गायल्या जातात ते कर्म भगवंतापर्यंत पोहोचतं. म्हणून राजा, आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामसंकीर्तन, भगवंताचं अतीव प्रेम आणि राजा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे बलीने आपला निश्चय आढळ ठेवला त्याप्रमाणे आपला निश्चय आढळ राहणं फार महत्त्वाचं आहे. श्रोते हो, या बलीच्या चरित्राहून एक गोष्ट खरंच आपण सगळ्यांनी आज अनुभवली आहे. ज्या वेळेला बलीने देवांवरती विजय मिळवला होता, त्रैलोक्याचं राज्य मिळवलं होतं, तेव्हा ते राज्य घेण्यासाठी भगवान त्याच्या दाराशी वामन रूपाने आले. त्यावेळेला सगळ्या दैत्यांनी त्याच्यावरती हल्ला केला, त्याला जिंकण्यासाठी युद्धाला आवाहन केलं. त्यावेळेला बलीने त्यांना समजावून सांगितलं. ते समजावून सांगणं आजच्या काळात तंतोतंत आपल्याला अनुभवायला मिळतं. काय म्हणाला बली, की ज्या वेळेला त्या काळाची देवाची इच्छा होती की आपण स्वर्गावरती राज्य करावं, त्यावेळेला ते झालं, पण आता काळच अनुकूल नाही आहे. बघा, आजचा काळ आपल्या सगळ्यांसाठी अनुकूल आहे. बघा, भगवंताच्या पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज भगवान आपल्या जन्मभूमीवरती त्या दिव्य अशा निर्माण केलेल्या देवालयामध्ये विराजमान झाले. काय ते रूप, काय त्या भगवंताच्या लीला. आज आपण एक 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 गोष्ट ऐकतोय, हे सगळं ऐकून अगदी थक्क होऊन जातोय. भगवंताच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठेच्या आधीचं रूप असेल, नंतरचं रूप असेल, ज्या वेळेला मूर्ती घडवणं चालू होती त्यावेळेला येऊन वानरांचं रोज मूर्ती पाहून जाणं असेल, हे सगळं अतर्क्य आहे, लक्षात ठेवा. पण आज आपण ते अनुभवतोय आणि भगवंताची इच्छा, काळाची इच्छा सध्या आहे. भगवंत आपल्या सगळ्यांना अनुकूल आहे. तर मंडळी, या भगवंताच्या अनुकूल वातावरणाचा आपण सगळेजण नक्की प्रयत्न करू की तो अनुकूल काळ आपण भगवंताच्या नामस्मरणात घालू, भगवंताच्या चिंतनात घालू. आपणही चिंतन करू, अनेकांकडून चिंतन करून घेऊ की भगवंताची कृपा सगळ्यांना प्राप्त व्हावी. तर मंडळी, अशी भगवंताची कृपा तुमच्या माझ्यावर अखंड वर्षाव करत राहू, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करू आणि पुन्हा भेटू उद्याच्या भागात. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.